स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या चुकूनही आपल्याला कधीच करायच्या नाहीत, यामुळे माता राणीचा कोप हा आपल्यावर होऊ शकतो आणि म्हणूनच माता राणीचा कोप आपल्यावर होऊ नये म्हणून नवरात्रीमध्ये भरपूर अशी सेवा आपल्याला माता राणीची करायची आहे आणि चुकूनही कोणत्याही गोरगरिबाचा अपमान आपल्याला करायचा नाही आहे, कारण माता राणीचा सूक्ष्म वास हा आपल्या घरामध्ये असतो. कोणत्या रूपामध्ये माता राणी आपल्याला दर्शन द्यायला आली हे आपण सांगू शकत नाही, म्हणून चुकूनही कोणाचा अपमान करू नये. त्याचप्रमाणे आपल्या घरातील थोरा मोठ्यांचा आदर करायचा. नवरात्रीमध्ये नवरात्रीमध्ये चुकूनही लिंबू खाऊ नये, तसेच दहीसुद्धा नवरात्रीमध्ये खात नाहीत. आंबट पदार्थाचे सेवन नवरात्रीमध्ये वर्ज्य असते. नवरात्रीमध्ये भातसुद्धा अनेक ठिकाणी खात नाहीत. वरण, भात, लिंबू, दही आणि एकूण काय तर आंबट पदार्थ नवरात्रीमध्ये वर्ज्य असतात. आणि या सर्व गोष्टी खायच्या कधी तर नवमीला जेव्हा आपण देवी आईसाठी हे पंचखाद्य करत असतो, नवमीला जेव्हा आरत्या लावत असतो तेव्हा त्या आरतीच्या याच्यामध्ये हे सर्व पदार्थ आपल्याला ठेवायचे असतात आणि मगच त्या दिवसापासून आपल्याला हे खाणं पुन्हा चालू करायचे असते. हे पदार्थ नवरात्रीमध्ये आवर्जून टाळा. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये नारळसुद्धा फोडत नाहीत, कारण आपल्या घरी घट बसलेला असतो, त्यामुळे त्या घटाचा मान आपल्याला ठेवायचा असतो. जेव्हा जेव्हा आपल्या घरामध्ये कळस स्थापन केला जातो तेव्हा तेव्हा त्या काळामध्ये नारळ कधीही फोडत नसतात, म्हणून नवरात्रीमध्ये चुकूनही नारळ फोडू नका. त्याचप्रमाणे नवरात्रामध्ये नखे काढू नये, नवरात्रामध्ये केस कापू नये, नवरात्रामध्ये दाढीसुद्धा करू नये, नवरात्रामध्ये कोणत्याही स्त्रीचा अपमान करू नये, नवरात्रीमध्ये लहान मुलींना चुकूनही त्रास देऊ नये. लहान मुली हे न देवी मातेचं स्वरूप मानण्यात येते, म्हणून चुकूनही लहान मुलींना या नवरात्रामध्ये त्रास देऊ नये. नवरात्रातच काय, एकूण कधीही लहान मुलींना, लहान मुलांना कुठल्याही प्रकारचा त्रास देऊ नये. ते देवाचं स्वरूप आपल्या घरी आलेलं असते. अशा प्रकारे या खूप छोट्या साध्या गोष्टी आहेत की ज्या नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत आणि या गोष्टी केल्यास माता राणीचा कोप आपल्यावर होऊ शकतो, म्हणून नवरात्रामध्ये या गोष्टी करणे टाळा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.